माजी आमदार खासदार DS Ahire यांचा काॅंग्रेसला रामराम, हाती बांधले राष्ट्रवादीचे घड्याळ. 2024मध्ये साक्री विधानसभेचे काँग्रेसचे तिकीट मला जाहीर होते, मात्र धुळे जिल्ह्यातील बीजेपीच्या दोन बड्या नेत्यांनी प्रदेश अध्यक्षांचे कान भरून माझे तिकीट कापले. तरीही मी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या खासदाराचा प्रचार केला. मात्र त्यांनीही माझ्या नावाची शिफारस केली नसल्याने मला काँग्रेसमध्ये रस उरला नव्हता, म्हणून मी काँग्रेस पक्षाला रामराम करत राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश घेतला. आता पश्चिम पट्ट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठ घट्ट करणार, विकासाचे पर्व सुरू करणार, असे मत दैनिक देशदूतशी बोलताना माजी आमदार व खासदार DS Ahire यांनी आपली भावना उघड केली. आमदार DS Ahire यांचा परिचय असा. आमदार DS Ahire 1993 ते 97 पर्यंत प्रशासकीय सेवेत उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी म्हणून त्यांनी काम केले होते. त्यानंतर जानेवारी 1998ला त्यांनी आपल्या प्रशासकीय सेवेतून राजीनामा देऊन 1998ला काँग्रेस पक्षातर्फे खासदार म्हणून निवडणूक लढवली. 13 मताधिक्य घेऊन ते विजयी झाले होते. त्यावेळेला 13 महिने ते खासदार पदावर होते. सरकार कोसळल्यानंतर त्यांनी साक्री तालुक्यात आमदारकी लढवली. 19,000ची मते अध्यक्ष घेऊन ते विजयी झाले. 2014 ते 2019पर्यंत पुन्हा आमदारकी लढवली. विद्यमान आमदार मंजुळाताई गावित यांचा 3500 मतांनी पराभव करून ते निवडून आले होते. 2001 ते 2003पर्यंत नाशिक म्हाडा बोर्डाचे चेअरमन होते. नंतर 2003 ते 2004पर्यंत राज्य नियोजन मंडळाचे सदस्य म्हणून यशस्वी कामगिरी बजावली. त्यानंतर त्यांनी आदिवासी पश्चिम पट्ट्यातील कुडाशी ग्रामपंचायतवर आपल्या धर्मपत्नी सौ कुसुमताई अहिरे यांना 2019 ते 2023पर्यंत सरपंचपदी विराजमान केले व मुलगा धीरज अहिरे यांच्या माध्यमातून 2019 ते 2025पर्यंत जिल्हा परिषद ही ताब्यात घेतली व आदिवासी पश्चिम पट्ट्यात आपली पकड घट्ट केली. प्रशासकीय कामाच्या अभ्यासाने त्यांनी पांझरा नदी, कान नदी व जामखेड नदीवर अनेक पूल तयार करून दोन गावांना एकत्र केले. तसेच त्यांनी मोठे मोठे असलेले गाव यांची विभागणी करून 42 स्वतंत्र महसूल गावे. आपण काँग्रेस पक्ष सोडण्यामागचे नेमके कारण काय विचारले असता, मी काँग्रेस पक्षाचा सच्चा पाईक होतो. मी पक्षातर्फे आमदारकीसाठी उभा होतो. मात्र या तालुक्यातील काही नेत्यांनी काँग्रेस पक्षात राहून देखील माझ्या विरोधात उघड प्रचार करत अपक्षाला मदत केली. तरी देखील मी 2024च्या खासदारकीच्या निवडणुकीला खासदार गोवाल पाडवींना पूर्ण मदत केली. तसेच विधानसभेतही मी काँग्रेसला मदत केली. मात्र मला काँग्रेसचे तिकीट 2024ला फिक्स असतानाही जिल्ह्यातील दोन बीजेपीच्या बड्या नेत्यांनी माझे तिकीट कापण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. तसेच विद्यमान खासदारांनी माझ्या नावाची साधी शिफारस केली नाही. त्यामुळे मला आता काँग्रेसमध्ये रस उरला नव्हता. मला राजकारणात खरं तर शरदचंद्र पवार साहेबांनी मला आणले. मी 10 वर्ष अजितदादासोबत विधानसभेत काम केले. त्याचे मला अनमोल मार्गदर्शन लाभले होते. त्याच्या कामकाजाची पद्धतीने यशस्वी झालो. आता त्यांच्याच नेतृत्वात मी यापुढे माझा राजकीय प्रवास सुरू ठेवणार असून आदिवासी भागात राष्ट्रवादीचे काम भक्कमपणे उभे करेल, नव्हे तर अजितदादांच्या माध्यमातून विकास पर्व सुरू करणार आहे, असे सांगितले.
India Times 24x7 न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
धनाजी सीताराम आहिरे, माजी आमदार, माजी खासदार आणि सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी. मी दिनांक 5 जून 2025 रोजी मुंबई येथे माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मला काँग्रेसमध्ये राहण्याचा आता इंटरेस्ट नव्हता. त्याला बरीचशी कारणं आहेत. प्रमुख कारण म्हणजे मी दावेदार असतानाही 2024मध्ये विधानसभा साक्री तालुक्याची उमेदवारी माझी डावलली गेली. माझं तिकीट जिल्ह्यातील BJPच्या बड्या नेत्याच्या प्रेशरला बळी पडून बाळासाहेब थोरात यांनी कापलं आणि आज सध्याचे नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी यांनी देखील माझ्या नावाची उमेदवारी शिफारस केली नव्हती, तीही नाराजी होती. एकूण एकंदर पक्षामध्ये काही राहण्यात रस वाटत नव्हता आणि त्याचबरोबर अजितदादा यांचे माझे जुने संबंध होते. मी 10 वर्षे विधिमंडळात त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेले होते. शिवाय मला राजकारणातच मुळात शरद पवार साहेबांनी आणलं. त्यावेळेस अजितदादांचा मोठा पुढाकार होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी खासदार असतानाही जिल्ह्यात बरीचशी कामं केली. मोठमोठी कामं त्यावेळेस जिल्ह्यातली धुळे मतदारसंघातली केली. आमदार असतानाही बरीचशी कामं केली. विशेषतः आमदारकीच्या काळामध्ये जोड रस्ते करण्याचं आणि छोटे छोटे बंधारे आणि पूल हे पांझरा नदीवर, कान नदीवर आणि जामखेडी नदीवर फार मोठ्या प्रमाणात बांधले. जोड रस्त्याच्या बाबतीत मी एक भरीव काम केल्याचं त्यावेळच्या बांधकाम मंत्र्यांनी मला शाबासकी दिली होती, माननीय भुजबळ साहेबांनी आणि डॉक्टर गावितांनी. शिवाय माननीय कैलासवासी आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना 2007मध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती, महापूर आले होते, त्यावेळेस पिकांचं, घरांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान तालुक्यात झालेलं होतं. तर त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई या तालुक्याला, आपल्या साक्री तालुक्याला मिळवून दिली होती. मला स्वतः विलासराव देशमुख साहेब आणि आर. आर. पाटील साहेब तत्कालीन गृहमंत्री यांनी स्वतः विचारलं होतं की हे तुम्ही कसं एक कागदपत्र. तर म्हटलं मी रेव्हेन्यू तहसीलदार प्रांत अधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि हल्लीचे आमचे तहसीलदार प्रांत सगळेजण ओळखीचे होते. त्या सर्वांनी मला चांगलं सहकार्य केलं. त्यांनी वस्तुनिष्ठ पंचनामे केल्यामुळे आणि तालुक्यातील पोपटराव सोनवणे, आणखी इतर कार्यकर्ते दिलीप काकुस्ते या अशा कार्यकर्त्यांनी पंचनामा करण्याकामी चांगली मदत केली. आम्ही 4 दिवस 3-4 गाड्या फिरून महसूल खात्याच्या स्टाफबरोबर फिरलो आणि त्यावेळी साधारणतः नुकसान भरपाई तालुक्यात एकट्या साक्री तालुक्याला मिळवली होती. म्हणजे तालुकावाईज राज्यात प्रथम क्रमांकावर होतो. त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय आणि आर. आर. पाटील यांनी शाबासकी दिली होती. शिवाय महसूल गावं जे छोटे मोठे मोठे पाडे होते आपल्या तालुक्यात, सुकापूर गावात माळ्याचा पाडा, वळ्याचा पाडा, हारपाडा, नंतर चोपाळ्यामध्ये राईचा पाडा, रायना पाडा, काकरपाडा वगैरे अशी मोठी गावं होती. हे अशी एकूण 42 स्वतंत्र महसूल गावं करून आणली. ही कामगिरी फार मोठी होती असं म्हणून त्यावेळच्या महसूल मंत्र्यांनीच मला स्वतः सांगितलं होतं. आणि ते स्वतंत्र गावं झाल्यामुळे पर्यायी त्या गावांचं आज काही गावांना ग्रामपंचायती निर्माण झालेल्या आहेत, काही गावांना नवीन कोतवाल मिळालेला आहे, काही गावांना नवीन ग्रामपंचायत झाल्यामुळे ग्रामपंचायत शिपाई, सरपंच या कर्मचारी असे मिळालेले आहेत, अंगणवाडी सेविका मिळालेले आहे. त्यामुळे तालुक्यात 42 नवीन अंगणवाडी सेविका, 42 नवीन कोतवाल आणि 42 पैकी 28 ग्रामपंचायती झाल्यात.
नाही, आता तुमची भूमिका आता.
मला खात्री आहे, माननीय राज्याचे कणखर नेतृत्व अजितदादा पवार साहेब हे जे तालुक्यातले काही मोठी कामं आहेत ते करून घेण्यासाठी मदत करतील आणि कार्यकर्त्यांनाही मी सोबत घेतलेले आहे. प्रवेशाच्या वेळेस माझ्याकडे 5-6 माजी जिल्हा सदस्य, पंचायत समिती सदस्य होते आणि त्या ठिकाणी व्यवस्थित भेट झाली, प्रवेश व्यवस्थित झाला. जिल्ह्यातीलही बरेच जवळजवळ 280 कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेशाच्या ठिकाणी होते.